होय. राजूर बाजारातले नागोरीसाठी स्पेशल व्यापारी आमचे लोखंडे, नाव कसं म्हणले?
भागवत लोखंडे.
भागवतराव लोखंडे यांची राजूर बाजारामध्ये नागोरीसाठी स्पेशल ओळख आहे त्यांची. अय! बस, थांबा थांबा. येस, एकदा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकाहत्तर अठरा शहात्तर.
येस, आणि काय सांगितले याचे?
त्याचे पन्नास सांगायचे.
सांगायचे पन्नास, द्यायचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
फायनल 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 पंचेचाळीस हजार रुपये द्यायचे राहील.
फायनल पंचेचाळीसला चाळीसला एक्केचाळीसला वार चालू आहे.
चाळीस एक्केचाळीसला व्यवहार चालू आहे, पण दिलेला अजून नाही ना?
नाही नाही.
बस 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 बस. क्या बात आहे. किती दात आहे?
बिंदा.
आदात वासरू आहे, बिंदात आहे. चाळीस एक्केचाळीसला व्यवहार चालू आहे, पण दिलेला नाही. पंचेचाळीस फायनल सांगितलं आपण का नाही? पंचेचाळीस हजार रुपये फायनल राहील. अशा प्रकारच्या जोड्या आपल्याकडे अनेक मिळतात. आपली कायम जोडी असते. आपण भागवतराव लोखंडे यांच्याशी संपर्क साधू शकता किंवा नागोरीसाठी माझ्यासोबतही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपण पुढचीही जोड पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा तसेच सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षा याचे हॉस्टेल चालवतो. त्या हॉस्टेलला जर आपल्याला आपले तिसरी, चौथी, पाचवीचे विद्यार्थी टाकायचे असतील तर आपण चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या यूट्यूब चॅनलला, सॉरी, या नंबरला संपर्क साधू शकता आणि आपल्या विद्यार्थ्यांना आपण राजूर गणपती या ठिकाणी हॉस्टेलला टाकू शकता.
पिंटू बॉय सारखे वर तिकडे दोन्ही
ही एक जोड आहे. हा
या अलीकडे घ्या.
बस. काय सांगितले जोडीचे?
त्याचे पंच्याहत्तर सांगायचे.
जोडीचे पंच्याहत्तर सांगायचे आहेत, द्यायचे सत्तर हजार फायनल.
सत्तर.
पासष्ट, अगदी अगदी पासष्ट फायनल पासष्ट हजार रुपये होऊ शकते.
फायनल पासष्टला देऊन.
किती दात हे?
हे बिंदा ते दोन्ही.
हे सुद्धा आदात वासर आहे. बाकी काही खोड, काही ढब, तीळभर डाग नाही.
तीळ भरवी टाकणे.
याला काय थोडीशी लंपीचे खवले असतील काही?
हा द्या लंपीची.
लंपी झाला होता, परंतु आता सगळं त्यातून बाहेर पडलेले बैल आहेत. तर हे लंपीचे खवले आहेत, तोही क्लिअर झालेला आहे. आपण भागवतराव लोखंडे यांच्याशी संपर्क साधू शकता. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.